नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका केव्हा होणार? साऱ्यांनाच उत्सुकता आहे, टेन्शन आहे. म्हणजे दिवाळीनंतर होतील असं मानून लोक चालले होते, पण आता दिवाळी संपून बरेच दिवस झाले. दिवाळी संपली, निवडणुका केव्हा? 31 जानेवारीच्या आधी निवडणुका घेऊन मोकळं व्हा असं सुप्रीम कोर्टाने मागेच निवडणूक आयोगाला सांगितलं आहे की 31 जानेवारीच्या आधी निवडणुका घ्या. त्या हिशोबाने निवडणूक आयोग कामालाही लागला आहे. त्यामुळे निवडणुका कधीही जाहीर होण्याची शक्यता आहे. याचं सुतोवाच महाराष्ट्राचे अर्थमंत्री, राष्ट्रवादीचे अध्यक्ष नाही ज्येष्ठ नेते अजितदादा पवार यांनी केला आहे. बारामती जिल्ह्यातील सोमेश्वर सहकारी साखर कारखाना या कारखान्याचा गळीत हंगामाचा शुभारंभ आज अजितदादांच्या हस्ते झाला. त्यावेळी बोलताना विकास कामासाठी निधी मागणाऱ्यांची प्रचंड गर्दी झाली होती. दादा, आमच्या भागात हे करायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, दादा आम्हाला फंड द्या, फंड. हे फंड मागणाऱ्यांची प्रचंड गर्दी झाली होती. त्यामुळे की काय, दादांच्या मनात नसेल पण दादा बोलून गेले. अजितदादा म्हणाले, पुढच्या आठवड्यात निवडणूक आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. दादा काय म्हणाले? पुढच्या आठवड्यात निवडणूक आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आता कुठलाही निधी मिळणार नाही, आता कुठलाही निधी मिळणार नाही, त्यामुळे कोणीही येऊ नये निधी मागायसाठी, असं अजितदादांनी जाहीरपणे सांगितलं. त्या गळीत हंगामाच्या समारंभात बोलताना दादांनी हे जाहीर केलं की कोणी निधी फंड मागू नका, कारण आता लगेच आचारसंहिता, निवडणूक आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. म्हणजे दादांचं, अजितदादाचं हे वाक्य हे बरंच.